आणि यानंतर एक मोठी बातमी येते नवी मुंबईतून. नवी मुंबई महापालिकेनं धडक कारवाई केलेली आहे. मालमत्ता कर थकबाकीदारांवरती ही कारवाई आहे. एकसष्ट कोटी थकवणाऱ्या तेवीस थकबाकीदारांच्या मालमत्ता नवी मुंबई महापालिकेनं जप्त केल्याचं समजतंय. मालमत्ता कर थकवणाऱ्यांवरती ही धडक कारवाई केलेली आहे. एक लाखापेक्षा जास्त कर थकवणाऱ्या अनेकांची यादी महापालिकेकडे आहे. विनायक पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. विनायक,
याच्यामध्ये आठ Navi Mumbai महानगरपालिकेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी थक थकबाकी भरलेली नाहीये. असे जवळजवळ आठ हजार आठशे जणांची लिस्ट महानगरपालिकेने तयार केली आहे. त्याच्यामध्ये आठशे लोक असे आहेत की ज्यांची मालमत्ता, ज्यांची थकबाकी मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामध्ये आता तेवीस लोकांवरती आज जप्तीची कारवाई करण्यात आलेली आहे, ज्यांनी लाखोचा त्या ठिकाणी थकबाकी जे आहे बुडवलेले आहेत. अनेक वेळा महानगरपालिकेने त्यांना नोटिसा पाठवण्यात आल्या होत्या, मात्र त्यांना अनेक वेळा संधी देऊनही त्यांनी थकबाकी भरलेली नाही. त्याच्यामध्ये किमान एक लाखाच्या वरती थकबाकी आहे, त्याच्यामध्ये पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख अशा प्रकारच्या ह्या थकबाकी आहेत. आणि Navi Mumbai महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जे ठाणे बेलापूर औद्योगिक पट्टा येतो त्यामधल्या कंपन्यांचा हा मोठ्या प्रमाणामध्ये या यादीमध्ये समावेश आहे.
हम्म विनायक, धन्यवाद या माहितीबद्दल.